नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून एक अत्यंत वाईट बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याने ब्रेक घेतला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर लक्ष्मीच्या पावलांनी ही मालिका खूपच लोकप्रिय बनली आहे. या मालिकेतील अद्वैत चांदेकरची भूमिका साकारणारा अभिनेता अक्षर कोठारी आहे. याने नुकतंच लग्न केले आहे, ज्यामुळे तो एका वेगळ्याच आनंदात आहे. लक्ष्मी निवास या मालिकेतून लोकप्रिय झालेला अभिनेता अक्षर कोठारी आता वैवाहिक जीवनात प्रवेश करत असल्यामुळे चाहत्यांना सुखद धक्का बसला आहे. अक्षर कोठारीने गुपचूप लग्न केले आहे आणि नंतर फोटो शेअर केले आहेत. तसेच लक्ष्मी निवास या मालिकेतून अद्वैतने ब्रेक घेतला आहे, कारण तो पत्नी सारिकासोबत परदेशात फिरायला गेला आहे. अक्षरने नुकताच पत्नीसोबतचे फोटो शेअर केले आहेत, ज्यामध्ये दोघांच्या हातात पासपोर्ट दिसत आहे. या कारणामुळे अद्वैतने मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तर मित्रांनो, ही बातमी कळताच चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे काही चाहते मालिका पाहत नाहीत. तर लक्ष्मी निवास ही मालिका पाहताय का? अद्वैत हा अभिनेता तुम्हाला आवडतो का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.